मंडळी, आज खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे टियागो ev दोन हजार पंचवीस. हे मॉडेल आहे X Z plus L R, म्हणजे लॉंग रेंज. याची एक शोरूम किंमत आहे दहा लाख पन्नास हजार रुपये आणि या गाडीची स्टार्टिंग प्राइस आहे, म्हणजे सगळ्यात लोअर बेस मॉडेल जे आहे ते तुम्हाला आठ लाख एक शोरूम किमतीमध्ये मिळतं. तर हे दहा पन्नास याची एक शोरूम किंमत आहे. ऑन रोड जातं तुम्हाला अकरा लाख बेचाळीस हजार रुपयांच्या दरम्यान. वेगवेगळ्या शहरांमध्ये ही प्राइसेस वेगळी असू शकते. तुम्ही कोणत्या महिन्यात बघताय याला सुद्धा महत्व आहे. सध्या मी ही गाडी शूट करतोय फेब्रुवारी महिन्यात आणि ही या महिन्यातली किंमत आहे. या प्राइसेस आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत आणि ही गाडी आपल्याला रिव्ह्यू साठी दिलेली आहे पंचजन्य ऑटोमोबाईल्स, हांडेवाडी, पुणे यांनी. जर तुम्हाला ही गाडी टेस्ट राईड करायची असेल किंवा तुम्हाला बुक करायची असेल किंवा काही क्वेरीज असतील, तुमची गाडी ऑलरेडी असेल आणि सर्व्हिस करायची असेल तर तुम्ही यांना एकदा नक्की कॉल करू शकता. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य, तुम्ही बघता auto helper Marathi YouTube channel. चला आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. गाडीची फ्रंट डिझाईन सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूयात. तुम्ही बघू शकता की पहिल्यापेक्षा आता ही फ्रंट डिझाईन खूप अट्रॅक्टिव्ह झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला टाटाचा थ्री डी लोगो मिळतो. यामध्ये तुम्ही पियानो ब्लॅक कलरमध्ये हा पूर्ण पट्टा बघू शकता, जो की छान वाटतोय. इथे तुम्हाला मॅटमध्ये ही स्ट्रीप दिलेली आहे, ती पण छान वाटतेय. आणि जी ev मध्ये ग्रिल येते ती या बंपरमध्ये दिलेली आहे एअर इंटेकसाठी. यामध्ये जो बदल झालेला आहे महत्वाचा, तो झालेला आहे गाडीच्या हेडलॅम्पमध्ये. एलईडी मध्ये आता तुम्हाला हेडलॅम्प्स या टियागो मध्ये दोन हजार पंचवीस मॉडेलमध्ये दिले जाणार आहेत. आणि मंडळी, इथे तुम्हाला हा जो टर्न इंडिकेटर लॅम्प आहे तो हॅलोजन मध्येच मिळतो, फक्त एलईडी मध्ये हेडलॅम्प तुम्हाला मिळतो. हा, आता इथे डीआरएल जो आहे तो खाली दिलेला आहे या ठिकाणी, आणि या ठिकाणी फॉग लॅम्पसाठी साचा दिलेला आहे, तो तुम्ही कंपनीकडून बसवू शकता. या मॉडेलमध्ये तुम्हाला तो मिळत नाही. फ्रंट डिझाईन जे आहे ते ओव्हरऑल तुम्ही पाहू शकता की किती अग्रेसिव्ह दिसतीये. दिसायला गाडी एकदम पहिल्यापेक्षा बेस्ट झालेली आहे. आता साईडच्या डिझाईनवरती आपण जाऊयात. गाडीच्या साईडला आल्यानंतर जी डायमेन्शन्स आहे सदोतीसशे एकोणसत्तर एम एम लांबी या गाडीची दिलेली आहे. चोवीसशे एम एम चा व्हील बेस तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. ग्राउंड क्लिअरन्स एकशे पासष्ट दरम्यान तुम्हाला मिळतो. जो व्हील आहे तो इथे हायपर स्टाईल व्हील आहे हा, आणि हे अलॉय व्हील्स नाहीयेत, पण हे मॅट मध्ये मिळतात आणि दिसतात अलॉय व्हील्स आहेत. हा एम आर एफ चा टायर तुम्हाला दिला जातो, त्याचा सेक्शन आहे एकशे पंच्याहत्तर पासष्ट आर चौदाचा टायर याच्यामध्ये मिळतो. आणि पुढे डिस्क ब्रेक दिलेला आहे. पाठीमागे तुम्हाला या गाडीमध्ये ड्रम ब्रेक ऑफर केलेला आहे. इलेक्ट्रिकली ऍडजस्टेबल ओआरव्हीएम तुम्ही पाहू शकता, इलेक्ट्रिकली ऍडजस्टेबल आणि रिट्रॅक्टेबल आहे. टर्न इंडिकेटर इथे दिलेला आहे, ब्लॅक कलर मध्ये दिलाय. ग्लास एरिया जो आहे या गाडीमध्ये तुम्हाला सेम जसा आयसी इंजिन मध्ये मिळतो त्याचप्रमाणे आहे, याच्यामध्ये काहीच बदल नाहीये. फ्रंट पॅसेंजरसाठी अशा प्रकारचा डोर ओपनर दिलेला आहे. ड्रायव्हर साईडला आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की इथे रिक्वेस्ट बटन दिलेला आहे. चार्जिंगची सुविधा टियागो मध्ये पाठीमागच्या साईडला दिलेली आहे. इथे बघू शकता की सी एस एस टू टाईपचा चार्जर देण्यात आलेला आहे, जो की एसी आणि डीसी फास्ट चार्जिंग सपोर्ट करतो. डीसी मध्ये अठ्ठावन्न मिनिटात ही गाडी फुल चार्ज होते आणि एसी मध्ये दोन प्रकार तुम्हाला चार्जरचे दिले जातात. पाठीमागची डिझाईन जी आहे ती ओव्हरऑल छान वाटते.
आणि बऱ्याच लोकांना या गाडीची पाठीमागची डिझाईन सुद्धा आवडते. या ठिकाणी टियागोचं बॅजिंग, टियागो डॉट ईव्हीचं इम्ब्लेम तुम्ही पाहू शकता, ज्याला बॅजिंग पण म्हणतो आपण. टाटाचा लोगो थ्री डी मध्ये दिलेला आहे. इथे तुम्हाला रिक्वेस्ट बटन दिलं जातं बूटसाठी. इथे तुम्हाला पाठीमागचा कॅमेरा दिला जातो, जो की या ठिकाणी प्लेस आहे. आणि मंडळी, डी फॉगर या गाडीमध्ये दिला जातो. रिअर वायपर दिलेला आहे. High mounted stop lamp, shark fin antenna with G P S feature यामध्ये देण्यात आलेला आहे. आता हे जीपीएस फीचर तुम्हाला कुठे उपयोगाला येणार आहे? तुम्हाला माहिती असेल, गडकरी साहेब म्हणाले होते जीपीएसच्या माध्यमातून टोल टॅक्स कट होणार. त्याच्यासाठी हे जीपीएस तुम्हाला त्यावेळेस उपयोगाला येणार आहे. अशा प्रकारे मोठा ग्लास एरिया तुम्हाला दिला जातो. टेल लॅम्प नवीन थोडीशी डिझाईन केलेली आहे, बाकी हॅलोजन मध्येच मिळते, एलईडी नाही. दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स या ठिकाणी दिलेले आहेत. आता आपण बूट ओपन करूयात. त्यासाठी हे इलेक्ट्रिक टेलगेट रिलीज बटन दिलेलं आहे, आतमध्ये देखील आहे. अशा प्रकारे दोनशे चाळीस लिटरचा बूट स्पेस तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर केला जातो. चार्जर ऑलरेडी याच्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. गाडीमध्ये दोनशे चाळीस लिटरचा बूट स्पेस असल्यामुळे खूप सारी स्पेस तुम्हाला मिळते. स्पेअर व्हील या गाडीमध्ये तुम्हाला दिलं जात नाही. या गाडीमध्ये तुम्हाला मिळतं पंक्चर किट, पार्सल ट्रे दिलेला आहे. आता आपण हे बूट करूया बंद. गाडीच्या आतमध्ये चला. दोन कलरमध्ये ही डोर ट्रिम दिलेली आहे. हा आहे ग्रे कलर आणि हा आहे ऑफ व्हाईट कलर किंवा ग्रे म्हणू शकतो आपण, लाईट ग्रे. ओपनर, लॉक, या ठिकाणी पॉवर विंडोचे बटन्स, लॉक करण्याचं बटन, सॉफ्ट टच या ठिकाणी दिलेलं नाही. या ठिकाणी छोटंसं पॉकेट दिलेलं आहे, बॉटल होल्डर दिलेली आहे, स्पीकर या ठिकाणी ग्रिल दिलेली आहे. पॉवर व्ही एम कंट्रोल्स तुम्हाला या ठिकाणी दिले जातात. ग्लास एरिया आणि अशी डोर ट्रिम तुम्हाला या टियागो ev मध्ये दिली जाते. हे सीट्स जे आहेत त्याचं कुशन तुम्हाला I C प्रमाणेच मिळतं. आरामदायी सीट्स आहेत. दोन ॲडजस्टेबल हेडरेस्ट तुम्हाला या गाडीमध्ये मिळतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला चांगला थाय सपोर्ट या गाडीमध्ये दिला जातो. याची हाईट देखील तुम्ही ॲडजस्ट करू शकता. सिक्स वे ॲडजस्टेबल आहे आणि पण मॅन्युअल आहे. रिक्लाइन देखील करू शकता. हे पहा, हाईट खाली झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही हे सीट ॲडजस्ट करू शकता. आता हे जे स्टेअरिंग व्हील आहे हे तुम्हाला नवीन मिळतं, जे की तुम्ही पंच ev मध्ये देखील पाहिलं असेल. टू स्पोक स्टेअरिंग व्हील दिलं जातं लेदर रॅपमध्ये. आता याच्यामध्ये तुम्हाला टाटाचा लोगो इथे बघायला मिळेल. लेफ्ट साईडला तुम्हाला इन्फोटेनमेंट सिस्टीमचे कंट्रोल्स दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला फ्रंट दोन एअरबॅग्स दिले जातात. त्याचं इथे एक स्टेअरिंग व्हीलमध्ये एअरबॅग आहे, त्याचं सिम्बॉल इथे दिलेला आहे. राईट साईडला तुम्हाला एम I D control आणि इथे क्रूज कंट्रोलचं बटन दिलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला स्टेअरिंग व्हील मिळतं. हे स्टेअरिंग व्हील जे आहे ते टिल्ट ॲडजस्ट होतं, टेलिस्कोपिक नाही. तुमच्या उंचीप्रमाणे, तुमच्या तुम्हाला जसं सोयीस्कर वाटते तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. स्टेअरिंग व्हीलच्या मागे इथे एम I D मिळतो तुम्हाला. नवीन क्लस्टर या ठिकाणी देण्यात आलेला आहे, जो की नवीन डिझाईनचा आहे आणि बेस्ट वाटतोय, जास्त बेसिक वाटत नाहीये. या ठिकाणी तुम्हाला डिजिटल डिस्प्ले आहे. हा रेंज, एस ओ सी, ओडो, किती वाजलेत, गाडीचं टेम्परेचर काय आहे बाहेरचं, कुठल्या मोडमध्ये आहे, टॉप स्पीड काय, लो लाईन टीपीएमएस तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. त्याचबरोबर हिल होल्ड असिस्ट देखील याच्यामध्ये दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला जो ड्रायव्हर डिस्प्ले आहे तो दिला जातो. मंडळी, टियागो ev मध्ये दोन कलरमध्ये डॅशबोर्ड दिलेला आहे आणि दोन कलरमध्ये तुम्हाला ॲक्सेंट्स मिळतात जे गाडीमध्ये दिलेले आहेत. आता इथे पाहू शकता, डार्क ग्रे मध्ये अपर डॅशबोर्ड दिलेला आहे, लोअर तुम्हाला लाईट ग्रे मध्ये मिळतं. ब्लॅक कलरमध्ये इथे पियानो ब्लॅक कलरचं मटेरियल यूज केलेलं आहे, त्याला सिल्वर इथे लाइनिंग पाहू शकता. सेंटरला देखील कन्सोल जो आहे तो अशा प्रकारचा दिला जातो, जो की डिसेंट वाटतोय. जुन्या टियागो ev मध्ये हे येत नव्हतं, पंचवीस मध्ये हे अपडेट करण्यात आलेलं आहे. एसी वेंट्स जे आहेत त्याला साईडला बॉर्डर तुम्ही सिल्वर मध्ये पाहू शकता. आणि हे जे ओव्हरऑल डॅशबोर्ड आहे ते डिसेंट वाटतंय. क्वालिटी, फिट अँड फिनिश कंपनीने नक्कीच सुधारलेली आहे. टेन पॉईंट ट्वेंटी फाईव्ह इंचचा इथे डिस्प्ले दिला जातो, ज्याची क्लिअरिटी मी तुम्हाला आता दाखवतो. आता याचा जो टच रिस्पॉन्स आहे तो डिसेंट आहे, कुठेच लॅग होत नाहीये स्क्रीन आणि ही चांगली गोष्ट आहे. हा एक चांगला अपडेट याच्यामध्ये देण्यात आलेला आहे की स्क्रीनची क्वालिटी जी आहे ती वाढवलेली आहे. यामध्ये ॲपल कारप्ले आणि अँड्रॉइड ऑटो वायरलेसली चालतं. ऑटो क्लायमेट कंट्रोल एसी याच्यामध्ये देण्यात आलेले आहे, त्याचे सेटिंग्स यामध्ये तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्ही रिव्हर्स कॅमेऱ्याची क्लिअरिटी आता तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता. यामध्ये सेटिंग्स थोड्या देण्यात आलेल्या आहेत, तुमच्या पद्धतीने तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता. ही क्लिअरिटी डिसेंट वाटते आणि रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स देखील दोन पाठीमागे देण्यात आलेले आहेत. डिस्प्ले खरंच क्वालिटी याची जबरदस्त देण्यात आलेली आहे, याबद्दल खरंच अप्रिशिएट करतो मी टाटाला. खाली आल्यानंतर इथे बघू शकता, हे बटन जे आहेत हे दोन हे रिजन मोडचे आहेत, वाढू शकता, कमी करू शकता. इथे हजार्ड लाईटचं बटन आहे, चार्जिंग लॉक करण्याचं बटन आहे, बूट ओपनर इथे देण्यात आलेला आहे. ऑटो क्लायमेट कंट्रोल एसीचे सर्व फंक्शन्स बटन इथे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला छोटासा स्पेस दिला जातो. चार्जिंगसाठी इथे युएसबी ए दिलेला आहे, टाईप सी चार्जिंग पोर्ट इथे दिलेला आहे. पंचेचाळीस वॉटचा आहे, म्हणजे तुम्ही तुमचा लॅपटॉप आरामशीर चार्ज करू शकता. इथे पॉवर आउटलेट दिलेला आहे, डायल नॉब इथे दिलेला आहे, ज्याच्या मदतीने गाडी ड्राईव्ह करू शकता. अशा प्रकारचा रिमोट तुम्हाला या गाडीमध्ये मिळतो. अनलॉक, लॉक, इथे फॉलो मी होम हेडलॅम्पचं बटन आणि इथे बूट ओपनर दिलेला आहे. चार बटन्स दिले जातात, दोन तुम्हाला रिमोट दिले जातात, दोन इथे कप होल्डर दिलेले आहेत. इथे हा रिमोट जो आहे तो ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे, पॉवर आउटलेट पाठीमागच्या लोकांसाठी आणि इथे छोटीशी स्पेस आहे मोबाईल ठेवण्यासाठी. हँडब्रेक तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे सेंटर कन्सोल जो आहे तो दिलेला आहे. वरती आल्यानंतर इथे पाहू शकता manual day night I R V M दिलेला आहे. इकडे तुम्हाला दोन असे सनवायझर्स दिले जातात. इकडे तुम्हाला तिकीट होल्डर दिलेला आहे. इकडे मिळतं तुम्हाला व्हॅनिटी मिरर.
इकडे हँडल दिलेला आहे. मंडळी, रूफ लॅम्प जो आहे तो सेंटरला तुम्हाला दिलेला इथे बघायला मिळतो. इथे माईक दिलेला आहे. ग्लोबॉक्स या गाडीमध्ये डिसेंट दिला जातो, जो की स्लोली खाली येतो, प्रीमियम वाटतं त्यामुळे. आणि कुल ग्लोबॉक्स आहे. बाटल्या तुमच्या गार करण्याचं फीचर याच्यामध्ये आहे आणि बरंचसं सामान याच्यामध्ये तुम्ही तुमचं ठेवू शकता. अशा प्रकारे क्लोज होतं. टियागो ev तसंच टिगॉर ev मध्ये हे अशा प्रकारची क्लिप तुम्हाला मिळते. इथे तुम्ही तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते अडकू शकता आणि बऱ्याच जणांना फास्टॅग चिटकवायचा नसतो सेंटरला, ते देखील इथे लावू शकतात. त्याच्यासाठी हे चांगली सिस्टीम याच्यामध्ये दिलेली आहे. फ्रंट कॉकपिट तर आपण पाहिलं, आता पाठीमागे जाऊया आणि कशा प्रकारे तुम्हाला स्पेस मिळते, आतमध्ये जाण्यासाठी किती कम्फर्टेबल आहे हे मी तुम्हाला सांगतो. हे पहा, आतमध्ये हे जे सीट आहे हे मी जरा थोडं जास्त रिक्लाइन केलं होतं, तरी देखील इतका स्पेस तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. तुम्ही पाय रिक्लाइन करू शकता आतमध्ये. अंडर थाय सपोर्ट योग्य मिळतो तुम्हाला, त्याच्याबद्दल माझी कंप्लेंट नाही, कारण मला इतका आवडतो. जरा जास्त असेल तर ते जरा ऑड वाटतं, पण तुम्ही खाली पाय टाकून आरामशीर बसू शकता. याचा रिक्लाइन जो आहे अजून थोडंसं सीट पाठीमागे पाहिजे होतं असं माझं मत आहे. इथे तुम्हाला दोन हेडरेस्ट मिळतात पण फिक्स आहेत, तर माझी एवढी उंची असेल तर थोडंसं पाठीमागे बसणं अवघड आहे. स्पेस तुम्हाला डोक्याला डिसेंट मिळते, त्याच्याबद्दल कंप्लेंट नाही. पण हे जे पाठीमागे जे फिक्स हेडरेस्ट आहेत ते थोडंसं त्रास देऊ शकतात असं माझं पर्सनली मत आहे. बाकी कुशन याचं चांगलं आहे, पाठीमागे सपोर्ट तुम्हाला चांगला मिळतो. एखादा जर मध्ये बसणार असेल तर त्याच्यासाठी एवढा स्पेस मिळेल. तिघं बसणं थोडंसं इथे जनरली अवघड आहे. आता सेंटरला बसलोय मी, एवढी स्पेस आहे. दाटीवाटीमध्ये प्रवास करू शकतो. तशी पण गाडी सिटी राईडसाठी तुम्ही घेणार असाल तर ऍडजस्ट आता भारतात चालतंच, त्याप्रमाणे तुम्ही ऍडजस्ट करू शकता. या साईडला आल्यानंतर पहा इतकी स्पेस मिळते. इथे कुठे कप्पा दिलेला नाही. बाकी तुम्हाला याच्यामध्ये एक्स्ट्रा काही मिळत नाही. सेफ्टीसाठी सेफ्टी रिलेटेड फीचर्स जे आहेत ना गाडीमध्ये मिळणारे ते सर्व तुम्ही स्क्रीनवरती पहा. हे सगळे फीचर्स या गाडीमध्ये दिलेले आहेत. Three point three seat belts या गाडीमध्ये मिळतात. आयसोफिक्स अँकर्स दिलेले आहेत, त्यामुळे बाळाचं सीट तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. ही पाठीमागची डोर ट्रिम आहे, दोन कलरमध्ये ही मिळते. इथे देखील तुम्हाला सॉफ्ट टच मिळत नाही. पॉवर विंडोचं बटन, ओपनर, लॉक, स्पीकर या ठिकाणी दिलेला आहे, बॉटल होल्डर दिलेली आहे. अशा प्रकारे पाठीमागची डोर ट्रिम तुम्हाला मिळते. चला आता गाडीच्या पॉवर फिगर बद्दल जाणून घेऊया. मंडळी, या गाडीमध्ये ना तुम्हाला दोन प्रकार बॅटरीचे दिलेले आहेत आणि मोटरचे सुद्धा. प्रकार म्हणजे त्याची पॉवर. एम आर जे मॉडेल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एकोणीस पॉईंट चार किलो वॉट आवरचा बॅटरी पॅक मिळतो आणि ही मोटर जी आहे ती त्यामध्ये मिळते पंचेचाळीस किलो वॉटची, ज्यामध्ये एकशे दहा एन एम टॉर्क मिळतो. आणि हे मॉडेल आता जे तुमच्या समोर आहे ते ते आहे लॉंग रेंज मॉडेल, ज्यामध्ये तुम्हाला पंचावन्न किलो वॉटची मोटर मिळते, एकशे चौदा एन एम टॉर्क ही प्रोड्यूस करते. यामध्ये सिटी आणि स्पोर्ट असे दोन मोड मिळतात. मंडळी, यामध्ये बॅटरी पॅक लॉंग रेंजमध्ये चोवीस किलो वॉटचा तुम्हाला मिळतो. ही गाडी पाच पॉईंट सात सेकंदात शून्य ते साठचे स्पीड अचीव्ह करते. लॉंग रेंज मॉडेलमध्ये तुम्हाला दोनशे त्र्याण्णव किलोमीटरची सर्टिफाईड रेंज सांगितलेली आहे, पण तुम्हाला दोनशे पाच किलोमीटरची कंपनी सांगते की रिअल वर्ल्ड रेंज मिळणार आहे. आता इंजिन बे करूया बंद.
मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कामाचा वाटला असेल आशा करतो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा ऑटो हेल्पर मराठीला. भेटूया पुन्हा नवीन अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. जय महाराष्ट्र.